poptachi bharari. वार्षिक परीक्षांचे निकाल जाहीर झाले. अजयचा सातवीचा संपूर्ण वर्ग पास झाला होता. वर्षभर लक्षपूर्वक केलेल्या अभ्यासाचं आता चीज झालं होतं. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. सर्व शिक्षकांनाही आनंद आणि आपल्या विद्यार्थ्यांचा अभिमान वाटत होता. ते मुलांचं तोंड भरून कौतुक करत होते. आनंदाने हर्षभरीत झालेली मुलं गुरुजींना, वडीलधाऱ्यांना, पालकांना, मित्रमैत्रिणींना पेढे देऊन आनंद व्यक्त करीत होते. दिवस कधी संपला हे कळलंच नाही. दुसरा दिवस उजाडला. मुलं सुट्टीत काय काय करायचं याचे बेत ठरवू लागले. काहींचे बेत अगोदरच ठरले होते. अजय शहरात असलेल्या आपल्या मामाकडे जाणार होता. आईबाबांनी त्याला तसं कबूलही केलं होतं. शिवाय मामाचाही कालच फोन आला होता. तो म्हणाला होता, अजय, अरे प्राजक्ता आणि विनायक तुझी वाट पाहतायत इकडे. त्यांना तुझ्याशी खूप खूप खेळायचंय, मज्जा करायची आहे. पास झालेत बरं का तेही चांगल्या गुणांनी. आणि हे बघ, येताना पेढे पाहिजेत हा आम्हाला पास झाल्याचे. अजयने विनायक आणि प्राजक्तासाठी आंब्यांच्या कोवळ्या कैऱ्या, चिंचा आणि बरंच काही घेतलं. आईनेही गोड खाऊचा डबा बांधून दिला. तो झुकझुक आगगाडीत बसला. गाडी सुरू झाली. जपून जा हा, जास्त दंगामस्ती करायची नाही, नाहीतर मामी मार देईन हा, अजयचे बाबा हसत हसत म्हणाले. अजयही हसला. गाडी दिसेनाशी झाली. इकडे मामा हजरच होता स्टेशनवर. छोटे विनू आणि प्राजू होतेच. अजयला बघून त्यांनी आनंदाने दादा आला, दादा आला असं म्हणत टाळ्या पिटल्या. ते सर्वजण घरी गेले. आजीने अजयला उराशी कवटाळलं. मामीने थंडगार सरबत दिलं. अजय खुश झाला. छोट्या बालचमूला चिंचा कैऱ्यांचा रानमेवा बेहद आवडला. मिटक्या मारत ते तो खाऊ लागले. त्या तिघांची खूपच गट्टी जमली. ती दोघं अजयला आपली खेळणी, अभ्यासाची खोली दाखवू लागले. मुख्य म्हणजे त्यांनी एक पोपट पाळला होता. पिंजऱ्यातला तोही त्यांनी अजयला दाखवला. पोपट मिठू मिठू बोलत होता. अजयलाही मजा वाटली. त्याने त्यालाही कैरीची फोड दिली. रात्री जेवण झाल्यानंतर हे तिघे गच्चीवर झोपायला गेले. पिंजऱ्यातला पोपट रात्री अधूनमधून फडफडत होता. एकदा दोनदा ओरडला सुद्धा.
सुरुवातीला पिंजऱ्यातल्या पोपटाला बघून आनंद झालेल्या अजयला आता सारखं काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं उदास वाटू लागलं, कारण त्याने त्यांच्या खेड्यात अनेक पक्षी मोकळ्या हवेत भराऱ्या घेताना, मनमुराद किलबिल करताना प्रत्यक्ष पाहिले होते ना. हा पोपट मात्र बिचारा पिंजऱ्यात बंदिस्त होता, एखादीच फोड खात होता. अजयला रात्रभर या विचाराने नीटशी झोपही नाही आली. सकाळी उठून पुन्हा तो पिंजऱ्याजवळ गेला. पोपट आता खूपच केविलवाणा भासला त्याला. सगळे पोपट, सगळे पक्षी मुक्तपणे त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे विहार करतात, खेळतात, पाण्यात डुंबतात, गाणी गातात. मग याच बिचाऱ्या पोपटाला का असं डांबून ठेवलंय या तारांच्या पिंजऱ्यात? खरं तर त्याच्या स्वतंत्र जगण्यावर आपण अन्यायच करतोय याची अजयला मनापासून जाणीव झाली. या पोपटाला मुक्त करायलाच हवं असं त्याने नक्की ठरवलं. प्राजक्ता आणि विनायकला त्याने आपल्या मनातला विचार बोलून दाखवला, पण त्या छोट्यांना कसं तरीच वाटलं. आपला आवडता लाडका पोपट सोडून द्यायचा हे त्यांना पटेना, कारण त्यांचीही चूक नव्हती म्हणा. एकतर त्यांचा पोपटावर भारी जीव होता आणि दुसरं म्हणजे त्यांनी पक्ष्यांचं मुक्त जीवन, त्यांचं स्वातंत्र्य लक्षपूर्वक कधी पाहिलंच नव्हतं ना. अजयने त्यांचं मन वळवण्याकरता त्यांना खूप गोष्टी सांगितल्या. आपण त्यांच्या जगण्यावर कसा अन्याय करतोय, पक्षी मोकळ्या वातावरणातच आनंदी आणि सुंदर दिसतात, त्यांना त्यांचं स्वातंत्र्य द्यायला हवं, आपल्याला कोंडून ठेवलेलं आवडेल का, अशा अनेक परीने तो त्यांना समजावून सांगत होता. आठवडाभर खेळता खेळता अजय त्यांना आपले विचार अधूनमधून सांगत होता आणि सुदैवाने शेवटी मुलांनाही त्याचं म्हणणं पटलं. पोपट सोडून देण्यासाठी ते तयार झाले. मामालाही खूप आनंद झाला, कारण दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर अन्याय करणं मामालाही मान्य नव्हतं. पण मुलांच्या आग्रहाखातर त्याने हा पोपट पाळला होता. सर्वांनी मिळून पिंजऱ्याचं दार उघडलं. पोपट दबकत दबकत बाहेर आला. त्याने इकडे तिकडे पाहिलं आणि आनंदाने हवेत भरारी घेतली. आताही त्याने मिठू मिठू असा आवाज केला, पण आत्ताच्या त्याच्या ओरडण्यात वेगळाच आनंद जाणवत होता. तो हिरव्यागार झाडावर जाऊन ऐटीत बसला. तो पिंजऱ्यातल्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर दिसत होता. सर्वांनी आनंदाने टाळ्या पिटल्या. अजयला खूप खूप आनंद झाला होता. एक सत्कर्म केल्याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावर पसरला होता. 15 दिवस राहून अजय आपल्या या छोट्या दोस्तांना खेडं दाखवण्याकरता घेऊन परत आपल्या गावी झुकझुक गाडीने निघाला. मुलांनो, तुम्ही जगा आणि जगू द्या हा संदेश लक्षात ठेवा बरं का. आपल्या वेड्या छंदापायी गरीब पशुपक्ष्यांना डांबून ठेवू नका.
त्यांच्या स्वातंत्र्यावर गदा आणू नका. त्यांना त्यांच्याच धुंदीत खेळू द्या, बागडू द्या. त्यांचं मुक्त स्वच्छंदी जीवन डोळे भरून पहा आणि आनंदी व्हा.